कसं काय मित्रांनो, मग आज आपण जात होतो बुधा नंदुरबारमध्ये, कारण की नंदुरबारची काही बापा आज उठणार होते. म्हणतात चला मग रस्त्यामध्ये आपला मारुती राया भेटून गेले. मग मारुती रायांचं आपण दर्शन घेऊन घेतलं भाऊ. म्हणतात चला म्हणतं मग डायरेक्ट फायनल आपण पोचून गेलो नंदुरबारमध्ये. नंदुरबारमध्ये आपला पहिला गणपती बाप्पा बघितला आपण आणि गर्दी इतकी भयानक होती भाऊ, डायरेक्ट भयानक गर्दी नाही लोक डायरेक्ट आपल्या लेझिमसारखं लेझिम नसा डायरेक्ट. म्हणजे चला पुढे जाऊ म्हणतो. मग फायनल आम्ही डायरेक्ट विठ्ठलच्या गणपती बाप्पाजवळ नेऊन गेलो भाऊ. गणपती बाप्पा लहान मूर्ती बढिया होती पण डायरेक्ट. चला म्हणतो मग डायरेक्ट आपण त्या पुढे गेलो भाऊ. मग पुढे जाताना मग इतकी भयानक गर्दी होती, आपण त्या मंदिरामध्ये गेलो भाऊ, गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गेलो, मग दर्शन वगैरे घेऊन घेतलं. मग हे दादा गणपती बाप्पा होता भाऊ. दादा गणपती बाप्पा बघायला इतकी गर्दी होती. हा आहे दादा गणपती आणि इतकी गर्दी होती बेकार, मुलं मुली कुठे पण नाचत होते डायरेक्ट. आहे मोठ्या माडीवाड्याचा राजा म्हणतो चला आता. मग आपण गेलो भाऊ, आम्हाला रात्र होऊन गेली. मग डायरेक्ट हा सीन बघताय तुम्ही, हा सीन आहे दहा वाजेचा. मग चला मित्रांनो, मग गरीब माणसाला फॉलो नक्की करा. भेटू.